नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अरे बबन लोणीकर, तुला लोणीकर म्हणावं का घाणीकर म्हणावं हाच प्रश्न नेमका पडलाय. तो आमच्या युवकांचा बाप काढतोस, आमच्या शेतकऱ्याच्या खात्यात येणारे पैसे, आमच्या महिलांच्या खात्यामध्ये येणारे पैसे, आमच्या माता भगिनींच्या खात्यामध्ये येणारे पैसे हे तुझ्या बापाच्या घरचे पैसे नाहीत हे लोणीकर तू पहिल्यांदा लक्षात घे. हे पैसे इथल्या शेतकऱ्यांच्या, इथल्या कष्टकऱ्यांच्या, इथल्या मजुरांच्या घामातून हा राज्य आणि हा देश उभारलाय. याच्या पुढं ही अशी बेताल वक्तव्य करत असताना आपण जरा जबाबदारीनं बोला. तुम्ही शेतकऱ्यांचा बाप काढताय, आमच्या युवकांच्या हातात असणारा मोबाईल, त्याचं बूट, त्याचे कपडे घेऊन येण्या इतपत तुझी जागीरदारी नाहीये लोणीकर. हा इथला शेतकरी स्वाभिमानी आहे, हा स्वाभिमानी शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे आणि तुम्ही त्यांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताय. मला या निमित्तानं लोणीकर तुम्हाला एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे आणि एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे. आमचा शेतकरी शेतामध्ये शेती करत असताना बैलांच्या साह्यानं त्याच्या खांद्यावरती चाबूक असतो. तो चाबूक कसा चालवायचा हे शेतकऱ्याला फार चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. तुमची अशी वक्तव्य केल्यानंतर तुमच्या अशा भागावरती त्या चाबकाचे फटके बसतील, त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल नेमकं हे राज्य आणि सरकार म्हणजे नेमकं कुणाच्या कष्टावर आणि कुणाच्या घामावरती आहे ते. आणि अशा माजुरड्या बैलांना व्यसन कशी घालायची हे शेतकऱ्याला आणि शेतकऱ्याच्या पोराला चांगलंच माहिती आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या पोरांच्या भावना ज्या आपण दुखावलात त्या बाबतीत कदापि इथला शेतकरी आणि इथला युवक तुम्हाला माफ करणार नाही. माझं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना, पक्षश्रेष्ठींना एक कळकळीची विनंती आहे. आपण आपल्या पक्षातल्या अशा बेताल बेछूट वक्तव्य करणाऱ्या, बालिश बुद्धी असणाऱ्या अशा या बालिश बुद्धी नेत्यांना वेळीच आवर घाला, जेणेकरून आपला महाराष्ट्र शांत संयमी महाराष्ट्र आहे, तो शांत आणि संयमीच राहू द्या, एवढीच विनंती.